हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते ह्या होळीच्या ब्लॉगमध्ये. ऑफिसमध्ये होळी खेळून झाल्यानंतर घरी येऊन मी मस्त फ्रेश होऊन, हेअर वॉश करून, पुरणपोळ्याचा स्वयंपाक करून आले होते होळी पूजनासाठी नैवेद्य घेऊन. थोडा लेट झाला होता, पण होळी अजून चालू होती, म्हणजे पेटलेली होती आणि असंही मला दोन ठिकाणी जायचं होतं. सो त्यामुळे आणि येऊन स्वयंपाक वगैरे आवरेपर्यंत थोडा लेट होतोच. तिथे पोहोचलो, सगळ्या बायका नैवेद्यच दाखवत होत्या. त्याच्यानंतर मी मस्तपैकी होळीला छान नैवेद्य दाखवला आणि आम्ही सगळ्यांनी पूजा केली होळीची, दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी होळीला प्रदक्षिणा मारल्या. धुलिवंदन आणि त्याच्यानंतर सॅटर्डे संडे असं पुढे 3 दिवसाच्या सुट्ट्या होत्या. त्यामुळे आमचा प्लॅन होता माझ्या माहेरी म्हणजेच पनवेलला जाण्याचा, कारण आता माझ्या मुलीच्या एक्झाम्स पण संपल्यात, थोडा रिलॅक्स टाईम आहे, 3 दिवसाची सुट्टी आहे. म्हणून मी आणि ऋतुजा दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे धुलिवंदना दिवशी माझ्या माहेरी म्हणजेच पनवेलला जाणार होतो. ते तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये बघालच. इथे आम्ही छान होळीचं दर्शन घेतल्यानंतर बिल्डिंगमधल्या काही लेडीज भेटलो होतो, तर त्याचबरोबर आम्ही थोडेसे फोटोसुद्धा क्लिक केले. पण खूप रात्र होती आणि होळीचा सगळा धूर झाला होता, खूप जास्त गोंगाट होता, त्यामुळे मी काही सगळं जे काही शूट केलेलं ते पुढे ॲड केलं नाही आहे. पण लहानपणापासूनचे काही सण आपले सगळ्यांचे जवळचे असतात, त्यातलेच दिवाळी, होळी, गणपती हे आहेत. इथे आम्ही सगळेजण छान पोज दिल्या, क्लिक केले. मी काही सगळं पोस्ट केलं नाही आहे. आणि ही आहे माझ्या सासरची होळी. इथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. सासरची होळी मी यासाठी म्हणते की इथे आमचं घर आहे जे माझ्या सासूबाईंचं आहे, पण आम्ही तिथे सुद्धा जातो दरवर्षी होळीला. त्यानंतर घरी जाऊन छान रेस्ट केली. चंद्र खूप सुंदर दिसत होता म्हणून ते मी शूट केलं. उद्या सकाळी आम्हाला निघायचं होतं. सकाळी ॲक्च्युली पॉसिबल नव्हतं, कारण बिल्डिंगमध्ये पण होळी सेलिब्रेशन असतं, त्यामुळे मी तर नाही खेळली होळी, पण ऋतुजाने वगैरे सगळ्यांनी छान धुलिवंदन सेलिब्रेट केलं आणि त्यानंतर आम्ही दोघी बहिणी निघालो माहेरी. खरं तर एकाच शहरात राहत असल्यामुळे आणि मुलं मोठी स्कूलमध्ये जाणारे असल्यामुळे फक्त सुट्ट्या ॲडजस्ट करूनच जाता येतं आणि जास्त दिवस राहायला मिळत नाही सहसा. पण जेव्हा कधी वेळ मिळतो तेव्हा आम्ही लगेच बॅग भरून निघतो, कारण माहेरी जायला कोणाला नाही आवडणार, ते सुख वेगळंच असतं.
प्रत्येकीला आपल्या आपल्या जबाबदाऱ्या संपवून निघायचं असतं, त्यामुळे प्लॅन होता 4 वाजता जाण्याचा आणि हे तुम्ही बघताय की किती अंधार पडलाय. आम्हाला 6 वाजून गेले होते निघेपर्यंत, खूप लेट झालं होतं. रस्ता कधी संपला, 1 तास कधी संपला हे कळलंच नाही, कारण आम्ही दोघी बहिणी खूप गप्पा मारण्यात बिझी होतो. आणि जसं मी तुम्हाला दाखवलं की आम्ही दोघी जितक्या गप्पा मारतोय तेवढीच आमची मुलंसुद्धा गप्पा मारण्यात बिझी आहेत. माझ्या ताईचा मुलगा आणि माझी मुलगी. पुढचे 2-3 दिवस आता माहेरचे ब्लॉग येणार आहेत, कारण मी 2-3 दिवस सुट्टीसाठी माहेरी आहे. इथे पोहोचलो होतो खारघर स्टेशनला. घरून कंटिन्यू फोन येत होते कुठे पोहोचलात विचारण्यासाठी, आणि इथे फायनली आम्ही पोहोचलोय. हे आहे मानसरोवर स्टेशन. त्यांच्या गप्पा अजून संपलेल्या नाही आहेत बहीण भावाच्या. आणि सगळ्यात खूप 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 गोड गोष्ट या व्हिडिओतली म्हणजे माझे मम्मी पप्पा तिथे वेट करत होते, जे प्रत्येक मुलीला खूप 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 आनंद देते ही गोष्ट की तिच्या आईवडील माहेरी तिची वाट बघत असतात. स्टेशनला आम्ही भेटलो, मम्मी पप्पा तिथेच आले होते, म्हणजे वॉक करायला येतात रात्री, तर ते तिथे येऊन थांबले होते, कारण दोन्ही मुली नातवंड येणार होते. आजी आजोबांची एक्साइटमेंट वेगळीच असते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल, ह्यातलं काहीही आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आम्ही पोहोचलोय घरी. घरी पोहोचल्यानंतर तुम्ही माझ्या भाच्याची एक्साइटमेंट बघू शकता. भाची थोडी लहान आहे, भाचा थोडा मोठा आहे, ते तुम्ही बघालच पुढे ब्लॉगमध्ये. पण हा छोटासा व्हिडिओ मी इथेच संपवणार पण आहे. सो मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करते पुन्हा एकदा की नक्की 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 सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. हे बघा आत्याचं आणि भाच्याचं प्रेम. यानंतर आम्ही छान डिनर केला, खूप खूप गप्पा मारल्या आणि आराम केला. पुढचे 1-2 ब्लॉग छान तिकडचेच माहेरचेच असतील तुम्हाला, सो ते नक्की बघा. आणि माझा हा ब्लॉग इथपर्यंत बघण्यासाठी मनापासून धन्यवाद. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर माझे अजून व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतील आणि माझं हा छोटंसं चॅनल लवकर ग्रो होईल. सो मी अपेक्षा करते की तुम्ही सगळे सबस्क्राईब नक्की कराल जर ब्लॉग इथपर्यंत बघितला आहे तर. भेटूयात पुन्हा एकदा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.